श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ते ताई सांगतात की मी पुष्पा नाशिकची. तर काही वर्षापूर्वी श्रावण महिना होता आणि श्रावण महिन्यातील तो सोमवार होता. तर माझा दीर कंपनीमधून घरी येत होता आणि घरी येत असतानाच तर त्याच्या क गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर त्याच्या गाडीमधल्या सर्वांना लागलं आणि याला देखील लागलं. तर पाठीमागूनच त्यांच्या ऑफिस कंपनीच्या मालकाची गाडी येत होती आणि मग त्या मालकांनी ॲक्सिडेंट झाल्याच्या पाहिल्याच्यानंतर सर्वांना उपचारासाठी दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. आणि ॲडमिट केल्याच्यानंतर मग माझ्या बाकीच्यांना तर खूप कमी लागलं होतं, पण माझ्या दिरांना खूप जास्त लागलं होतं. कारण जे ते ज्या साईडनी बसले होते त्याच साईडनी ती गाडी त्यांच्या अंगावरती गेली होती, त्याच्यामुळे त्यांना खूप लागलं होतं. आणि लागल्याच्यानंतर मग डॉक्टरांनी त्यांना तपासलं. तर तपासल्याच्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की हे गेलेले आहेत, यांचा जीव जागेवरच गेलेला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. असं सांगितल्याच्यानंतर मग कंपनीच्या मालकाला खूप वाईट वाटलं आणि त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही दवाखान्यामध्ये येऊन जा, त्यांना थोडंसं लागलेलं आहे आणि थोडंसं खरचटलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही येऊन जा, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे असं सांगितलं. आणि असं सांगितल्याच्यानंतर पण माझ्या मनामध्ये पालचूक चुकली, मला काहीतरी वेगळंच वाटलं. तर मग मी काय केलं की स्वामी महाराजांच्या समोर गेले मंदिरात आणि स्वामींना विनंती केली की स्वामी महाराजा की माझ्या धीराला काहीच होऊन देऊ नका, तो मला माझ्या पोटच्या प्र मुलाप्रमाणे आहे आणि त्यांना दीर्घ आयुष्य द्या. आणि एवढी परिस्थिती असून देखील मी स्वामी महाराजांना विनंती केली आणि स्वामी चरित्राचं पारायण करण्यास सुरुवात केली. पारायण सुरुवात केल्या पारायण सुरुवात केली आणि मग माझं सर्व पारायण वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर मग डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की मी ज्यावेळेस ह्या पेशंटला तपासलं त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं होतं की हे पेशंट एक तासापूर्वीच गेलेलं आहे, यांच्यामध्ये काहीच राहिलं नाही, हे आमच्या लक्षात आलं होतं. आणि त्यांचं पूर्ण अंग गार पडलेलं होतं, त्यांचं कोणतंही श्वासोश्वास वगैरे कोणत्या शिरा चालत नव्हत्या. आणि मग आमच्या तिथल्या एका वॉर्डबॉयच्या लक्षात आलं की त्यांची काहीतरी हालचाल होत आहे आणि त्यांचा श्वास चालू आहे. त्यांनी मला सांगितल्याच्यानंतर मी पुन्हा येऊन तुमच्या पेशंटला तपासलं आणि तपासल्याच्यानंतर मग मला त्यांच्यामध्ये श्वास चालू आहे असं लक्षात आलं. आणि मला पण खूप आश्चर्य वाटलं, कारण मी एकदा नाही दोन तीन वेळेस हे पेशंटला तपासलं होतं आणि त्यावेळेस हे मरण पावलेले होते आणि पुन्हा हे जिवंत झाले, हे आम्हाला खूप आश्चर्य वाटले. हे केवळ फक्त ज्यांच्या पाठीमागं देवांचा आशीर्वाद किंवा ज्यांनी खूप पुण्य केलेलं आहे त्यांच्याबरोबरच घडतं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टरांचा देखील देवांवर विश्वास असतो. तर मग हे ऐकल्याच्या नंतर मी स्वामी महाराजांचे खूप आभार मानले, कारण माझा स्वामी महाराजांवर खूप विश्वास होता. हे केवळ स्वामी महाराज आणि स्वामी महाराजच करू शकतात. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.